सोलापूर शहर पंचक्रोशीतील SVCS प्रशाला आदर्श शाळा पुरस्काराने सन्मानित. श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील SVCS प्रशालेस आदर्श शाळा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने दिला जाणारा जिल्हास्तरीय आदर्श शाळा पुरस्कार शैक्षणिक वर्ष 2023-24 भवानीपेठ येथील SVCS प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर यास जाहीर करण्यात आला होता. आज रोजी हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथील पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार श्री जयंत आसगावकर साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा मुख्याध्यापक संघाच्या नियंत्रक समितीचे अध्यक्ष माननीय श्री सुभाषराव माने साहेब, माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय श्री सचिन जगताप साहेब, प्राथमिक शिक्षणाधिकारी माननीय श्री कादर शेख, उपशिक्षणाधिकारी माननीय हवेली मॅडम, प्रशासनाधिकारी माननीय श्री संजय जावीर साहेब, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष माननीय श्री तानाजी माने सर यांच्या शुभ हस्ते आणि सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक संघाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रात ज्ञानदानाचे उल्लेखनीय काम करणाऱ्या, विद्यार्थ्यांच्या ध्येयासाठी क्षितिजांचा शोध घेण्यास प्रवृत्त करणाऱ्या, उत्कृष्ट व्यवस्थापन, नेतृत्व आणि संघकार्य यासारखे कौशल्य विकसित करून मुलांच्या खऱ्या क्षमतेचा उपयोग करून बौद्धिक व गुणात्मक विकास साधणाऱ्या, शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी भरून भरघोस योगदान देणाऱ्या, मानवतावादी वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणाऱ्या, अभिनव प्रकल्प राबवणाऱ्या, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत सजग असणाऱ्या प्रशालेच्या बहुआयामी वैशिष्ट्यामुळे सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने यंदाचा आदर्श शाळा पुरस्कार SVCS प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर या प्रशालेस प्रदान करण्यात आला. यासमयी प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री रावसाहेब मिरगणे, शिक्षण निरीक्षक, माननीय कादर शेख शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या यशाबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर, उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर, पर्यवेक्षक श्री महादेव वांगीकर सर, सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचा काशीपीठाचे जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी तथा श्री बृहन्मठ होटगी मठाचे मठाधिपती षटस्थल ब्रह्मी बालतपस्वी श्री चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सचिव श्री शांतय्या स्वामी सर, संचालक श्री शशिकांत रामपुरे साहेब, श्री शिवानंद पाटील साहेब तसेच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कौतुक व अभिनंदन करून शाळेच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.